केंद्र सरकारच्या वतीनं प्रोजेक्ट अभय अंतर्गत वाहन चालकांची दृष्टी तपासणी आणि आरोग्य संवर्धनासाठी राबवलेल्या उपक्रमाचा लाभ घ्यावा, असं आवाहन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक वसंत पंदरकर यांनी केलं. किणी टोलनाका इथं वाहन चालकांसाठी आयोजित आरोग्य शिबिरात ते बोलत होते.
रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्रालय, दिल्लीची Indian Institute of Technology, Foresight Society of Human Resource Development आणि गारगोटीची मनवेल बारदेसकर एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीनं प्रोजेक्ट अभय अंतर्गत आरोग्य शिबिरं घेण्यात येत आहेत. किनी टोलनाका इथं शिबिर पार पडलं. प्रोजेक्ट अभय अंतर्गत व्यापक आरोग्य तपासणीसह ट्रक चालकांची दृष्टी सुधारण्यात आणि त्यांच्या कल्याणासोबत कामगिरी वाढवण्यावर भर दिला जातो. हे शिबिर एक महिना सुरू राहणार असून त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. या शिबिरामध्ये चालकांची नेत्र तपासणी, मानसिक आरोग्य तपासणी, शारीरिक आरोग्य तपासणी करून चष्मा वाटप तसंच विमा योजनेचा लाभ देण्यात येतोय. मनवेल बारदेसकर एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख देवराज बारदेसकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी उत्तम पाटील, अशोक पाटील, अजय वर्मा, आनंदा शिंदे, दिगंबर देसाई, जयवंत पाटील, शशिकांत कोराणे, सचिन यादव उपस्थित होते.